लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला. आचारसंहिता सुद्धा मुख्य निवडणूक आयोगाने तीन दिवसाआधीच घोषित केली असताना इकडे सर्व जिल्हा प्रशासन आता युद्ध पातळीवर कामाला लागलंय. मात्र अमरावती जिल्ह्यात मुख्य राष्ट्रीय पक्षाने आपला उमेदवार घोषित न केल्याने अमरावती जिल्ह्यात मतदारात उमेदवाराबाबत चांगलीच उत्सुकता लागली आहे. कोण फुलवणार कमळ तर कोण लावणार पंजाची ताकद अशी अवस्था आता निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. मागील लोकसभेत काँग्रेस राष्ट्रवादीच्या समर्थाने अमरावती लोकसभा जिंकणाऱ्या नवनीत राणा यावेळेस मध्यंतरापासून हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेऊन कमळावर निवडणूक लढवणार असल्याचं सूचक केलं आहे. मात्र भाजपा पक्षाने आपल्या उमेदवारांच्या दोन यादी जाहीर करून सुद्धा अमरावतीमधील उमेदवारांचं नाव जाहीर केलं नाही. तर दुसरीकडे तिवसा मतदारसंघाच्या आमदार यशोमती ठाकूर यांनी सुरुवातीपासूनच दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांना काँग्रेसची तिकीट मिळावी याकरता अनेकदा दिल्लीची वारी केली. मात्र काँग्रेसने सुद्धा आपल्या उमेदवारांचं नाव स्पष्ट केलेलं नाही, तरी अमरावतीमधून बळवंत वानखडे यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळणार अशी चर्चा आता होत आहे. रविवारी झालेल्या आंबेडकरी संघटना व इतर पक्षात झालेल्या बैठकीत बळवंत वानखडे यांच्या बाजूने सूर निघाला. मात्र रविवारी मुंबईत झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत अचानक बाळासाहेब आंबेडकर हजर झाल्याने त्यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर सुद्धा बळवंत वानखडे यांना अडसर होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तिसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट तर भाजपा गट अशा युतीमधून भाजपा पक्षाची तिकीट मिळावी याकरता अमरावतीचे दोनदा लोकसभेचे प्रतिनिधित्व करणारे माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा आता पुन्हा अमरावतीत एंट्री घेऊन भाजपाच्या वाटेवर आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघ यावर्षी सुद्धा अनुसूचित जातीकरता राखीव असल्यामुळे रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी अमरावती जिल्ह्यात अनेक महिन्यांपासून तळ ठोकून आहेत. बसपा या राष्ट्रीय पक्षाने अद्याप आपला उमेदवार घोषित केला नाही, तर रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत अचानक कलाटणी घेऊन बाळासाहेब आंबेडकर त्यांचे सुपुत्र सुजात यांना निवडून आणू आनंदराज आंबेडकर यांनी माघार घ्यावी असं आवाहन करून वंचित रिपाई युतीचं वक्तव्य केलं. त्यामुळे अशीच परिस्थिती राहिली तर आंबेडकरी मतदारांच्या मतात विभागणी होऊ शकते. अमरावती लोकसभामधून महाविकास आघाडीमधून जर काँग्रेसच्या वाट्याला तिकीट गेली तर यावेळेस तीन दशकानंतर थेट काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी निवडणूक रंगण्याची शक्यता आहे. यावर्षी मात्र इतर सर्व उमेदवारांची थेट लढत विद्यमान खासदार नवनीत राणा सोबतच राहणार आहे. निवडून आल्यापासून नवनीत राणा यांनी आपल्या युवा स्वाभिमान पक्षाच्या अंतर्गत संपूर्ण जिल्ह्यात अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचा सपाटा सुरू करून शहरापासून तर मेळघाटच्या दुर्गम भागातील मतदारांच्या मनात सुद्धा आपलं नाव कोरलंय. आचारसंहिता लागण्याआधीच त्यांनी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्याचा दौरा पूर्ण केला आहे. अशात नवनीत राणा यांना भाजपाने तिकीट दिली तर इतर पक्षांच्या उमेदवारांना सुद्धा चांगलीच मेहनत करावी लागणार हे नक्की.